मला अतिशय आनंद आहे की वक्फ सुधारणा बो जे बिल आहे ते आता लोकसभेमध्ये मांडण्यात आलेलं आहे त्याची चर्चा चाललेली आहे आणि मला विश्वास आहे की हे बिल निश्चितपणे पास होईल खरं म्हणजे भारतीय संविधानाच्या मध्ये जो सेक्युलर शब्द वापरला गेलेला आहे त्याचं प्रत्यंतर आपल्याला या बिलामध्ये पाहायला मिळतं ओरिजिनल बिल जे तयार झालं होतं या ओरिजिनल कायद्यामध्ये अमर्याद अधिकार होते आणि चुकीच्या पद्धतीनं जर त्या ठिकाणी निर्णय घेतला तर त्या निर्णयाला न्यायालयात देखील जाण्याची मुभा नव्हती आता या नवीन बिलाने ती मुभा दिलेली आहे चुका सुधारण्याची संधी दिलेली आहे आणि विशेषतः वक्फ बोर्डामध्ये महिलांना प्रतिनिधित्व मिळालेलं आहे तीन तलाकनंतर पुन्हा एकदा मुस्लिम महिलांना प्रतिनिधित्व आता वक्फ बोर्डात मिळत आहे ही एक मला असं वाटतं की अतिशय प्रोग्रेसिव्ह पुरोगामी अशा पद्धतीचं हे पाऊल उचललेलं आहे कुठल्याही समाजाच्या विरोधात हे नाही कुठल्याही प्रकारे कुठल्याही समाजाच्या धार्मिक आस्थांच्या विरोधात हे नाही तर पूर्वी झालेल्या ज्या चुका आहेत की ज्या चुकांमुळे काही लोक त्याचा फायदा घेत होते आणि मोठ्या प्रमाणात जमिनी लाटत होते त्यांच्यावर मात्र याच्यामुळे ये टाच येणार आहे आणि म्हणून या बिलाचं मी स्वागतच या ठिकाणी करतो मला विश्वास आहे की ज्यांची ज्यांची सत्सर विवेक बुद्धी जागृत आहे ते सगळे या बिलाचं समर्थन करते बोर्डाची त्या जमिनीवरती कुठेतरी ती सगळी जमीन उद्योगपतीच्या घशात घालायची यासाठी या बिलामध्ये सुधारणा करायच्या असं कुठेतरी विरोधकांचं म्हणणं विरोधक या संदर्भातला एकही पुरावा किंवा मुद्दा हा जॉईंट सिलेक्टिव्ह सिलेक्ट कमिटी पुढे आणू शकले नाही किंबहुना जॉईंट सिलेक्ट कमिटीमध्ये ते निरुत्तर झाले पंचवीस राज्यांनी ज्या सुधारणा दिल्या होत्या त्या सगळ्या विचार करून या सुधारणा करण्यात आलेल्या जेव्हा काही उरत नाही कुठलंही आर्ग्युमेंट उरत नाही त्यावेळी अशा प्रकारच्या गोष्टी मांडल्या जातात मला असं वाटतं की विरोधकांनी आपल्या छातीवर हात ठेवून जर निर्णय केला तर या बिलाच्या बाजूनेच ते निर्णय करतील पण त्यांना केवळ लागुलचालन करायचं आहे केवळ मतांची लाचारी आहे त्यामुळे पाय चाटायचे आहेत बिलासा बिलासाते विरोध करता हैं। दुणारे दुणारे तो तो है ऐसा तो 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 है वक्फ बोर्ड का जो बिल आया है हम उसका समर्थन करते हैं जो हमारे संविधान में धर्मनिरपेक्ष इस शब्द का उपयोग किया गया है उस शब्द को परिभाषित करने वाला ये बिल है जो कांग्रेस ने कानून तैयार किया था इसमें कोर्ट जाने का भी अधिकार छीन लिया गया था जिसके कारण कई लोगों की जमीनें ये वक्फ बोर्ड ने ले ली गांव के गांव वक्स के दिखाए और जब लोगों ने उससे भी पुराने अपने जो सबूत है वो पेश किए तो उनको बताया गया कि अब कानून में इसको ठीक करने का कोई प्रावधान ही नहीं है इसलिए वो ठीक करने का प्रावधान इसमें किया गया है जो वक्फ की जमीने वक्फ के नाम से जमा की और कांग्रेस के नेताओं ने बाद में उन जमीनों को धीरे धीरे अपने नाम करवा लिया ऐसी चीजें वो न कर पाए ऐसे प्रावधान इसमें किए गए हैं तीन तलाक के बाद महिलाओं को फिर एक बार हमारी मुस्लिम बहनों को वक्फ बोर्ड में भी जगह देने का काम इस बिल ने किया है ये बिल किसी भी धर्म के खिलाफ नहीं है किसी भी आस्था के खिलाफ नहीं है किसी भी आस्था को ठेस पहुंचाने वाला नहीं है जो गलतियां हुई थी उन गलतियों को सुधारने वाला और जो लूटना चाहते थे ऐसे लुटेरों को पाबंदी लाने वाला इस प्रकार का ये बिल है इसलिए मैं ऐसा मानता हूं जिनकी जिनकी बुद्धि में विवेक शेष है ऐसे सारे लोग इस बिल को पूरे तरीके से मदद करेंगे उद्योग को देने की कोशिश है इस तरीके का अखिलेश यादव या दूसरे तमाम सारे लोग ये बोल रहे हैं देखिए ऐसा बोलना मूर्खता है वो भी जानते हैं कि ऐसा कोई कर नहीं सकता कानून में ऐसा एक भी प्रावधान नहीं है ज्वाइंट सिलेक्ट कमेटी में एक भी इस प्रकार का प्रावधान वो नहीं दिखा पाए कि जिससे ये उद्योगपतियों को एक इंच भी जमीन दी जा सके ज्वाइंट सिलेक्ट कमेटी में वो निरुत्तर हो गए कोई जवाब नहीं दे पाए इसलिए अब यहाँ आकर विरोध कर रहे पूरा विरोध है ये केवल वोट की राजनीति है ये तुष्टिकरण की राजनीति है एक प्रकारचे तलवे चाटणे की राजनीती लोक करत लोकसभेत चर्चा सुरू झाली भूमिका स्पष्ट करण्यात आव्हान दिलं होतं पहिल्यांदा सांगितलेलं आहे त्यांची ज्यांची, ज्यांची सतसत विवेक बुद्धी जिवंत असेल आणि विशेषतः उबाठाच्या संदर्भात जर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर अजूनही चालण्याची त्यांची इच्छा असेल तर मला अपेक्षा आहे की ते बिलाला समर्थन देतील या बिलाचा विरोध करणार नाही ऐसा मानता की जिनका जिनका विवेक शेष है ऐसे कोई भी पार्टी के लोक कभी भी इस बिल का विरोध नहीं कर सकते और जहां तक उद्धव बाला साहब ठाकरे शिवसेना का सवाल है मैं ऐसा मानता हूं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी के विचारों का कोई भी अंश अगर उनकी कृति में बाकी होगा तो वस बिल का समर्थन करेंगे ऐसी मेरी अपेक्षा आहे युवक बोर्ड आणि नेतृत्वाचा संबंध काय असाही प्रश्न उपस्थित तुम्हाला मी दहा वेळा सांगितलंय माझ्या लेवलचे प्रश्न विचारत जा आता मला तुमच्या बुद्धीची किवू करावी लागेल आज शंभर दिवसांचा आढावा आणि उपसचिवांची बैठक सुद्धा झाली काय की पॉईंट होते कुठल्या मुद्द्यांवर चर्चा होती शंभर दिवसाच्या आढाव्याच्या संदर्भात आज सव्वीस विभागाचे सचिव आणि मंत्री आम्ही निमंत्रित केले होते जो शंभर दिवसाचा आराखडा त्यांनी सादर केला होता या सव्वीस डिपार्टमेंटचे एकूण नऊशे अडतीस पॉईंट्स होते ज्याच्यावर त्यांना काम करायचं होतं मला अतिशय आनंद आहे की त्यातल्या चारशे अकरा पॉइंट्सवर त्यांचं काम पूर्ण झालेलं आहे म्हणजे चौवेचाळीस टक्के काम पूर्ण झालं आहे तीनशे बहात्तर पॉईंट म्हणजे चाळीस टक्के पॉईंट्स असे आहेत की ज्या पॉइंट्सवर काम अंतिम टप्प्यामध्ये आहे जे काम निश्चितपणे वेळेत पूर्ण होणार आहे केवळ सोळा टक्के एकशे पंचावन्न मुद्दे असे आहेत सोळा टक्के मुद्दे की ज्याच्यावर काम अद्यापही मागे पडलेलं आहे त्याच्याकरता त्यांनी का काय अडचणी आहेत त्या सांगितलेल्या आहेत त्यांना मी पंधरा दिवसाचा वेळ वाढवून दिलेला आहे आणि त्यांना सांगितलं आहे की एकतीस एप्रिलपर्यंत किंवा एक मे पर्यंत हे जे सोळा टक्के आहेत तेही काम त्यांनी पूर्ण केलं पाहिजे दुसरं विभागांना मी सांगितलेलं आहे एक मेला प्रत्येक विभागाने आपल्या वेबसाईटवर आपण शंभर दिवसाचा काय प्लॅन केला होता त्यातला किती प्लॅन एक्झिक्यूट केला जो नाही झाला त्याची कारणं काय आहेत हे प्रकाशित करायचं आहे त्यामुळे मीडियाला देखील ते उपलब्ध असेल की शंभर दिवसाचा कार्यक्रम किती यशस्वी झाला याची पूर्ण माहिती ते देणार आहेत आता बावीस डिपार्टमेंट आमचे उडलेले आहेत ज्या बावीस डिपार्टमेंटचा आढावा उद्या आम्ही घेणार आहोत त्या संदर्भात आम्हाला काही माहीत नाही ते आम्ही करत नाहीये आम्ही क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाला हे काम दिलेलं आहे क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया यांनी त्यांची मानकं ठरवलेली आहेत मार्किंग सिस्टीम ठरवलेली आहे त्यांचा जो रिपोर्ट असेल त्या रिपोर्टवर आम्ही आमचं काय म्हणणं आहे किंवा काय रँकिंग आहे ते ठरव भाजप आमदार आज ठरवणार अजितदा ते असे म्हणतात की काकांच्या आशीर्वादानी सगळं व्यवस्थित चांगला आहे मोठ्यांचे आशीर्वाद नेहमी घ्यायचे असतात त्यामुळे काकांना आशीर्वादापुरतच त्यांनी आता मर्यादित ठेवलं आहे तुम्ही लक्षात घेत नाही भाजप आमदार विधान केलं विष्णू गँगच्या माध्यमात असल्या विधानांवर मी काय उत्तर हे जे काही रोज बीडमध्ये कोणी हे विधान करतं कोणी ते विधान करतं मला असं वाटतं की तुमच्याकडे बातम्या काही फार उरलेल्या नाहीत त्याच्यामुळे तुम्हाला दुसरं काही त्या ठिकाणी सापडत नाही त्यामुळे तुम्ही ते चालवत असता माझ्याकरता बीडची केस अत्यंत महत्वाची होती त्याचं योग्य प्रकारे आपल्या सी आय डीने विश्लेषण केलं चार्जशीट दाखल झाली आहे आता करता मेन चॅलेंज त्या चार्जशीटच्या अनुसार जेवढे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा मिळाली पाहिजे याकडे आमचं लक्ष आहे बाकी तुम्हाला रोज जे मसाले लावायचे ते तुम्ही लावले बघा सरकारची सर्कार भूमिका फक्ती आहे मराठीचा आग्रह चुकीचा नाही तो आग्रह कोणी धरत असेल तर तो योग्यच आहे पण त्या आग्रहाकरता जर कायदा हातात घेण्यात आला तर कायदेशीर कारवाई होईलच हे बात मैं स्पष्ट रूप से कहता हूं महाराष्ट्र में मराठी के लिए आग्रह करना कोई गलत बात नहीं है सरकार का भी मानना है कि मराठी का उपयोग ज्यादा से ज्यादा होना चाहिए किंतु अगर उसके लिए कोई कानून हाथ में लेता है तो कानून उसके ऊपर कार्रवाई करे आज, आज, आज समीक्षा बैठक की है आपने और समीक्षा बैठक मीटिंग लिया है कि जो हंड्रेड डेज का कार्यक्रम दिया था उसमें छब्बीस विभागों का आज हमने आढ़ावा लिया है छब्बीस विभागों में हमने कुल मिलाकर नौ एक्शन प्वाइंट दिए थे जिसमें से 411 एक्शन पॉइंट कंप्लीट हो चुके हैं यानी चौवालीस प्रतिशत तीन एक्शन पॉइंट्स ये अंतिम चरण में है यानी चालीस प्रतिशत इसका मतलब चौरासी प्रतिशत सौ दिनों का कार्यक्रम एकदम लाइन पर है केवल सोलह प्रतिशत पॉइंट्स ऐसे हैं कि जो थोड़ा उसको और समय लगने वाला है उसके लिए दो हफ्ते मैंने बढ़ा के दिए है मैंने मेरा विश्वास आहे की इस कार्यक्रम अच्छी तरीसे पुढे आता महाराष्ट्र पॅटर्न राबवला जाणार आहे जे मार्गदर्शन केलेलं आहे बूथ बसून प्रकारे गौरवची मला मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये आपल्याला लक्षात आहे की अमित भाईंनी आमच्या प्रचाराची सुरुवात केली होती सगळ्या विभागात जाऊन कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आणला होता आणि आम्ही बूथ पासलो तर वरपर्यंत सगळ्या व्यवस्था असतील नरेटिव्हच्या व्यवस्था असतील या सगळ्या गोष्टींवर फेक नरेटिव्ह संपवण्यावर आम्ही खूप मोठी मेहनत केली आणि त्यामुळे लोकसभेतला फेक नरेटिव्ह आम्ही किल केला आणि थेट नरेटिव्हने त्याचा मुकाबला केल्यामुळेच आम्ही जिंकलो आहोत त्यामुळे निश्चितपणे हे चांगलं मॉडेल आहे ते बिहारमध्ये यूज होत असेल तर चांगलंच आहे पण बिहार एक असं राज्य आहे की ज्यांचं स्वतःचं एक मॉडेल आहे शेवटी बिहार ही राजकारणाची पाठशाळा आहे त्याच्यामुळे त्यांचं स्वतःचं मॉडेल ते वापरतील आमच्याकडनं काही हवसेल तर आम्ही देऊ थँक्यू थँक्यू थँक्यू